ती लेकरं देशाचं नाव करतात, ती लेकरं तालुक्याचं नाव करतात, ती लेकरं गावाचं नाव करतात. हे फक्त कलंक आहे, कलंक जन्माला आलेलं. आणि असे जर लेकरं जन्माला आलं तर मायबापानं ओळखावं, नक्की काहीतरी गेल्या जन्मातलं पाप माझ्या पोटाला जन्माला आलंय महाराज. पाप पोटाला आलंय, ओळखावं पाप. बघा आज काय लेकराची कंडिशन आहे का? लेकराची कंडिशन बघला ना, उघड्या डोळ्यानं चालू आहे महाराज. पाहू लागला ना, लाज वाटाली लेकरं म्हणायला, लाज मायबापाला. हे माझे लेकर आहेत म्हणून सांगायला लाज वाटाली आहे, लाज. त्याच्यासाठी सप्ते देव मिळतंय म्हणून करना का? आणि आता देव मिळणार बी. अहो, देवासाठी करना का? पोटाला जन्माला आलेली अवलाद चांगली निघल म्हणून सप्ते करा. आता काय आहे? लेकर आहेत काय आमचे? मुलगा असेल अथवा मुलगी असेल, मी लेकराबद्दल बोलायला, लाजा वाटू द्या जरा. जर मायबापाला तुमच्यामुळं मान समाजात खाली घाला वाटत असेल तर जन्मून फायदा नाही महाराज, फायदा नाही. माणसानं असं जगावं, असं जगावं, मायबापाचं नाव करण्यापेक्षा मायबापाचं तर होतंय पण स्वतःचं नाव करावं. मायबापाच्या नावावर तर कोणी बी जगतंय हो, त्याला काय करता? कोण जगणार? बघ कळायत अशी ठेसा लागायला असल्याच्या, पण नाही आहे. स्वतःचं काय अस्तित्व आहे? स्वतःचं अस्तित्व जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत लेकरू घडत नाही. आणखी पुढचं बोलतो, माय बापानं लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या लेकराला संघर्ष शिकवित नाही तोपर्यंत लेकरू घडत नाही. तुम्हाला लेकरू घडवायचं असेल तर संघर्षाला तोंड द्यायला शिकवा, संकटाचा सामना करायला शिकवा, तर लेकरू घडतंय. जन्मल्यापासूनच त्याच्या तोंडात कुंबू कुंबू घालायला कसं सुधरल त्यानं? हा? काजू बदामाच्या उट्ट्या करू करू पाजवाला म्हणून गिट्ट्या घालाले मागून कसं सुधरल? संघर्ष शिकवा, संकटाचा सामना करायला शिकवा. संकट द्या त्या लेकराच्या वाट्याला. जोपर्यंत तुम्ही संकट देत नाही तोपर्यंत तुमचं लेकरू आयुष्यातही घडत नाही, लक्षात ठेवा. आणि संकटातून पुढे येणारं लेकरू ब्रह्मांडाला गवसणी घातल्याशिवाय राहत नाही महाराज. ब्रह्मांडाला गवसणी घालते. आणि आतापासून जर सुविधा देऊ लागलो, हा, मग ओळखावं कुठतरी वृद्धाश्रमात हाय नंबर आपला. तुम्ही बघा, काय नाही, ते ॲपल मोबाईल आहेत लेकराचे. ॲपल म्हणून मला तर, मी तर काय बघलो नाही ते ॲपल काय आहे त्याच्यात. कोणतं बी टप्परच आहे की हो.
हं? काय काय फक्त दुनिया फॅशनबाज निघाली आहे म्हणून हा बाजार वाढलाय, लक्षात ठेवा. कुठंतरी आमची संस्कृती कमी झाली. असो, मला सांगायचं काय आहे, लेकरं तरी मायबापाचं हित आहेत का? नाही. मग आमचं नेमकं हित कुठं आहे? माऊली म्हणतात, तुला हित साधायचं आहे ना, फक्त तुझं लक्ष एकच कर, लक्ष लावा शिवापायी.
लक्ष लावा शिवा.